जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. राष्ट्रीय काँग्रेस कमिटी महाराष्ट्र राज्याच्या महासचिवपदी ॲडव्होकेट सुरेंद्र घोडजकर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. ॲडव्होकेट सुरेंद्र घोडजकर यांनी सुरुवातीपासूनच काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले असून त्यांची राष्ट्रीय काँग्रेस कमिटी महाराष्ट्र राज्याच्या महासचिवपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर अण्णाभाऊ साठे जिल्हा जयंती मंडळाचे संयोजक तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस गणेश अण्णा तादलापूरकर, शिवसेना उपशहर प्रमुख राजू जाधव, जयंती मंडळाचे सल्लागार सुनील मोगेकर, राष्ट्रीय संविधान बचाव अभियानाचे अध्यक्ष प्राध्यापक देवीदास इंगळे, गणपत रेड्डी, शिवाजी कदम यांच्यासह अनेकांनी घोडजकर यांचे अभिनंदन केले आहे.
काल रात्री उशिरा सर्व माध्यम म्हणजे माध्यमांवर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या कार्यकारिणीची यादी ही अखिल भारतीय काँग्रेस पक्षाने जाहीर केलेली आहे आणि या यादीमध्ये माझं प्रमोशन होऊन मला महासचिवपदी निवड करण्यात आलेली आहे. ही काँग्रेसची यादी सर्व समाज समावेशक आहे. सर्व समाजाला, सर्व घटकांना आणि सर्व जिल्ह्यांना या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे आणि सर्व भागाला, सर्व जिल्ह्यांना आणि सर्व समाज समूहाला यामध्ये न्यायाची भूमिका देण्यात आलेली आहे. सद्य परिस्थितीमध्ये देशभरामध्ये जे काही वातावरण चालू आहे, हिंदुत्ववादी देश बनवण्याचं वातावरण, हिंदुत्ववादी राष्ट्र बनवण्याचं वातावरण या निमित्ताने निर्माण होत आहे आणि देशात एकच नेता, एकच महानायक राहुलजी गांधी हे याच्या विरोधामध्ये गरिबाची बाजू घेऊन धर्मनिरपेक्ष समाज घडवण्यासाठी आणि विकासात्मक समाज घडवण्यासाठी जी ज्यांची जेवढी संख्या तेवढी त्यांची भागीदारी असली पाहिजे, म्हणून जातीय जनगणना झाली पाहिजे आणि सेन्सेक्स लवकरात लवकर झाला पाहिजे. जात न्याय जनगणना होऊन जेवढ्या जातीची संख्या आहे तेवढ्या प्रमाणामध्ये त्यांना रिझर्वेशन्स मिळाले पाहिजे. रिझर्वेशनची जी पन्नासची सिलिंग आहे, पन्नासचं लिमिट आहे, पन्नास टक्क्याचं लिमिट आहे, हे लिमिट मोडून रिझर्वेशनच्या टक्केवारी ही वाढवली पाहिजे आणि सर्व समाजाला त्यांच्या प्रमाणामध्ये रिझर्वेशन मिळालं पाहिजे, सर्व संधी मिळाल्या पाहिजे. अशा प्रकारचा संघर्ष राहुलजी गांधींनी चालवलेला आहे. या संघर्षाच्या मार्गावरच काम करून काँग्रेसला सत्तेत आणण्यासाठी समाजामध्ये फार मोठा संघर्ष करावा लागणार आहे, फार मोठं काम करावं लागणार आहे आणि समाजाला काँग्रेसच्या विचारधारेसोबत जोडावं लागणार आहे. हे काम पुढे आम्हाला कार्यकर्ता म्हणून आणि काँग्रेसचा पदाधिकारी म्हणून करायचं आहे. नाही, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला समविचारी पक्षासोबत आघाडी पण करायची आहे, जे आमच्यासोबत सन्मानानं येतील आणि सन्मानाची हिस्सेदारी मागतील त्यांना सोबत घेऊन धर्मनिरपेक्ष ताकदीला समोर जाण्यासाठी, धर्मनिरपेक्ष ताकदीचा मुकाबला करण्यासाठी जे जे आमच्यासोबत येतील त्यांना सोबत घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीने लढवायच्या आहेत. त्या जनतेला आव्हान एवढंच आहे की ज्या प्रकारचं मोदीचं अपप्रचार चालू आहे, हिंदुत्व हिंदुत्व, आणि ज्या विचाराला ज्या विषयाला कुठल्याच प्रकारचा आधार नाही, कुठल्याच प्रकारची समाजामध्ये मान्यता नाही, अशा प्रकारच्या विचारांची फक्त फक्त आणि फक्त जाहिरात करायची आणि बिनकामाची वाहवा मिळवून घ्यायची, हे जे चालू आहे. आणि यातून त्यांची जी काही फक्त प्रचार माध्यमातून सध्याचा मीडिया तर आपण बघत आहात की हा भारतीय मीडिया नसून मोदी मीडिया झालेला आहे. तर या वातावरणामध्ये समाजाला सुद्धा समाजाला सुद्धा हेच सांगणं आहे की गरीब घटकाला न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी राहुल गांधीचा जो संघर्ष चालू आहे याला आपण साथ दिली पाहिजे.